हॅलो, नमस्कार. मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी आंबावडी केलेली आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. आंब्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, तूप घेतलेलं आहे, थोडं मीठ घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स आहे इकडे घेतलेलं आहे, तूप. एवढं साहित्य मी आंब्याची बर्फी करण्यासाठी वापरणार आहे. आंब्याचे तुकडे केलेले आहेत आणि त्याला मिक्सरमधून बारीक करून घेते. त्यानंतर बाकीचं दाखवते तुम्हाला. आता मी थोडं तूप टाकते त्याच्यात. त्यानंतर टाकणार आहे मँगोचा ज्यूस, म्हणजे मँगो बारीक केलेली मिक्सरमध्ये, ते आता ह्याच्यात टाकूया. आता हे चांगलं आपण घट्ट होईपर्यंत आपण त्याला हलवत बसायचं. चांगलं शिजून घ्यायचं रस, आंब्याचा रस. त्याच्यानंतर आपण त्याला अगदी छान हे व्हायला पाहिजे. ह्याच्यात कलर वगैरे काही वापरणार नाही मी. जो आंब्याचा कलर आहे तोच मी ठेवलेला आहे, नॅचरल कलर जो आहे तोच. आता याला थोडं थोडं घट्ट झालं की मी त्याच्यात टाकणार आहे साखर. इथं मी टाकते. खोबरं टाकते. जेवढं मी घेतलेलं आहे आंब्याचा रस तेवढंच मी खोबरं घेतलेलं आहे, तेवढीच वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, दोन्ही सारखेच घेतलेले आहे. त्याच्यानंतर टाकते साखर, पण मी थोडी कमी घेतली, आंबा गोड असल्यामुळे थोडं कमी घेतली मी साखर. आता हे चांगलं मिक्स होऊ द्यायचं, पूर्ण गोळा होईपर्यंत आपल्याला तो ढवळत बसायचं आहे.
इथे मी केसरचं दूध आहे, केसरमध्ये मिक्स केलेलं दूध, तो सुद्धा टाकते. बघा किती छान कलर आला आहे मँगोचा. आता हे छान गोळा होईपर्यंत याला ढवळत बसायचं, सुकं होईपर्यंत. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकणार आहे. आणि इथे आहे वेलची पावडर. गॅस थोडा मोठा करते. पण आता तेल साईडने उठायला लागलं. आता हा गोळा होईपर्यंत आपल्याला फिरवत बसायचं. असं गोळा झाला की समजायचं की आपले हे जे बॅटर आहे ते बरोबर झालेलं आहे. मिश्रण याच्यात टाकूया आपण. गॅस बंद करते. थापून घेऊया आता हे व्यवस्थित. किती जाड पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण वड्या करून घेणार. व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. थोडा वेळ पाहिजे तर फ्रीजमध्ये ठेवलं तर छान वड्या पडतील त्या. मी बाहेरच ठेवणार आहे थोडा वेळ. व्यवस्थित लावून घ्यायचं आणि वरती ड्रायफ्रूट टाकायचा. थोडी चेरीचे तुकडे टाकते.
झाले आपल्या वड्या तयार झाल्या. तर थोडा वेळ आपण थंड करत ठेवूया. माझी आंबावडी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.